BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त, कारण आम्ही दाखवतो बातमी खरी, स्पष्ट आणि थेट.
पहेलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा पाकिस्तान पाकिस्तान नेमका पत्ता कडवा आहे, नेमका पत्ता कडवा आहे. वंदे जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय पाकिस्तान. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा, पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा नेमका पत्ता कडवा आहे, नेमका पत्ता कडवा आहे.
पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या माझ्या भारतवासियांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ओम पूर्णमिदं पूर्णमदः पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती.
बांधव मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि आपणास सांगू इच्छितो की आतापर्यंत जेव्हा जेव्हा या पाकिस्तानी कुत्र्यांचे हल्ले झालेले आहेत, या हल्ल्यामध्ये फक्त आपले हिंदू लोकच मारले जातात. पुलवामा समजलं पाहिजे, आपल्या देशात पाकिस्तानामध्ये जेवढी मुसलमान लोक आहेत तेवढी मुसलमान लोक आपल्या देशात राहतात. पण आज दोन दिवसापासून आपण कुठेच बघितलं नसेल तर कोणत्याही मुसलमान लोकांनी या हल्ल्याचा कुठेही त्यांनी याची दक्षता घेतली असेल किंवा त्याचा त्यांनी या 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 हल्ल्याबद्दल काही वक्तव्य केले असेल. हे किती आपण यांना गोंजारले, किती यांना आपण आपण जवळ घेण्याचा प्रयत्न केले तरी हे साप आहेत, हे आपल्याला डसल्याशिवाय राहणार आहे. याची प्रत्येकाने आपल्या हिंदू माणसांनी नोंद घेतली पाहिजे. आपल्या हिंदू बांधवांवर हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले जे बांधव वारले त्यांना मी प्रथमतः श्रद्धांजली अर्पण करतो. हा किती अमानुष हल्ला आहे. आपण पाहतो की जेव्हापासून आपला हा देश बळकट होत चाललाय, येत्या काही दिवसात अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे आणि हे सर्व हेरून तेथील यात्रेवर ह्या सगळ्या हल्ल्याचा परिणाम व्हावा म्हणून हा भ्याड भ्याड हल्ला केला.